हो, लाईव्ह आहे.
एक एक
चला एक मिनिट
थांब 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 थांब, उलट उलट चालावं लागेल.
मागे ना, मागे मध्ये तिकडे.
अजित, लाईट हे होत आहे. अजित, अजित, ऐकलं ना, लाईट हे होत आहे सगळे, बाकी इकडे जा. चला.
गुड मॉर्निंग दादा, थोडं मागे येऊन लाईव्ह चालू आहे, परत परत ये नंतर. हॅपी हॅपी थांबले मागे दादा, थोडंसं थोडं मागे. Live live sorry sir. Kalyan पूर्वेतील 100 फूट रोड जो आहे, मलंग रोड येथील, इथं ही स्वच्छता मोहीम जी आहे ती राबवली जाते. राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ही डिपक्लिन ड्राईव्ह ही मोहीम सुरू केली होती आणि त्याची सुरुवात म्हणजे फक्त मुंबईतून झाली होती, परंतु राज्यभर लोकांचा प्रतिसाद त्यामध्ये मिळत होता. राज्यभर लोक जे आहेत या मोहिमेची मागणी करत होते. त्याची सुरुवात मुख्यमंत्र्यांनी ठाण्यातून केली होती आणि त्यानंतर आता डॉक्टर यांनी Kalyan मधून केलेली. आपल्यासोबत येते साहेब, मुख्यमंत्र्यांनी जे आव्हान दिलं होतं त्या आव्हानाला साथ देत ही मोहीम जी आहे ती आता Kalyan मधून देखील सुरू केली गेली.
आज या ठिकाणी आपण पाहिलं असेल की स्वच्छता मोहीम डीप क्लीन ड्राईव्ह जे आहे ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी मुंबईमध्ये सुरुवात केली, त्याची सुरुवात जी आहे ती Kalyan डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जी आहे ती या ठिकाणी आपण करतोय. या ठिकाणी शहरामधले मुख्य रस्ते असतील, त्याचबरोबर वॉर्ड्स असतील, हे सर्व जे आहे ते आपण त्या ठिकाणी क्लीन करणार आहोत. आणि आयुक्त मॅडमनी एक पूर्ण शेड्यूल जो आहे हा या ठिकाणी Kalyan डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जेवढे वॉर्ड येतात तेवढे प्रत्येक वॉर्ड जो आहे त्या प्रत्येक वॉर्डमधला तो मेन रस्ता असेल, अंतर्गत रस्ते असेल, गटार असेल, फुटपाथ असेल, डिवायडर असतील, त्याचबरोबर रंगरंगोटी असेल, हे पूर्ण जे आहे ते त्याच्यामध्ये केलं जाणार आहे. फक्त बाबा मेन रस्ते केले आणि झालं असं होणार नाही. या डीप क्लीन ड्राईव्हमध्ये जे आहे हे पूर्ण शहरातला प्रत्येक वॉर्ड जो आहे हा एक वेळ आठवड्यातून जे आहे ते मला वाटतं सॅटर्डे संडे हा डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे तो त्या ठिकाणी चालेल. आणि त्याच्यातून गेले अनेक वर्ष आपण पाहतो की धूळ माती साचलेली असते रस्त्याच्या बाजूला, डिवायडर घाण झालेले असतात, तुंकून धूळ मातीने डिवायडरच्या बाजूला डेब्रिज जमा होतात. तर त्याच्यावरती सोल्युशन म्हणून आम्ही मशीन जी आहे ती त्या ठिकाणी डेमोसाठी आज या ठिकाणी मागवलेली आहे. आपण जर या मशीनचं पाहिलं असेल की मशीन जशी जशी पुढे जाते तशी तशी पूर्ण पॉवर सक्शन आणि म्हणजे पॉवर व्हॅक्युमने आणि पाण्याने डिवायडर असेल, रस्ता असेल, हा पूर्ण साफ करत जी आहे ती त्या ठिकाणी पुढे जातात. त्याच्यामुळे कमी कालावधीमध्ये जास्त किलोमीटरचे रस्ते जे आहेत त्या ठिकाणी साफ होतील.
मुंबईत जेव्हा या मोहिमेला सुरुवात झाली त्यावेळी सुरुवातीला टीका केली गेली, पण नंतर लोकांनीच जो प्रतिसाद दिला ते पाहता राज्यभर ही संपूर्ण मोहीम राबवावी असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आणि त्याची सुरुवात ठाण्यातून नंतर आता Kalyan तून झाली.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे आहे ही फक्त मोहीम मुंबईपुरती मर्यादित न राहता पूर्ण महाराष्ट्रभर व्हावी याच्यासाठी वेगळं प्रयोजन देखील त्या ठिकाणी केलेलं आहे. ॲडिशनल मॅनफोर्स जे आहे, वर्कफोर्स जे आहे हे महानगरपालिकेला असेल, जिल्हा परिषदला असेल, हे देण्याचं काम देखील जे आहे हे शासनाकडून त्या ठिकाणी होणार आहे. जेणेकरून महानगरपालिका काम करत असताना त्याच्याबरोबर ॲडिशनल लागणारा वर्कफोर्स आहे साफसफाईसाठी तो देखील शासनाकडून पुरवला जातोय.
लोकांना काय तुम्ही साथ घालाल किंवा लोकांकडून काय मागणी कराल, कशा पद्धतीने सहभाग घ्यावा?
लोकांनीही त्या स्वच्छते मोहिमेमध्ये सहभाग घेतलाच पाहिजे, कारण की हे जे शहर आहे आपलं शहर आहे. जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं आपण आपलं शहर पण स्वच्छ ठेवलं पाहिजे. कचरा इकडे तिकडे टाकला नाही पाहिजे, थुकलं नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लोकांनी याच्यामध्ये जर सहकार्य केलं तर जेव्हा आम्ही डीप क्लीन ड्राईव्ह करून हा रस्ता पूर्ण स्वच्छ करतो तर तो स्वच्छ रस्ता स्वच्छ केलेला जो आहे तो तसाच त्या ठिकाणी जो आहे तो महिनाभर त्या ठिकाणी चांगला राहील, जर लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग जर दाखवला तर.
लोकांचा सहभाग फार महत्त्वाचा आहे आणि ही जी मशीन आहे ही मशीन जी पहिल्यांदा अशी वापरली जाते स्वच्छते मोहिमेमध्ये. आपण जर पाहिलं तर पूर्ण ते डिवायडर जे आहे ते डिवायडर पूर्णपणे क्लीन केले गेले आहेत आणि विविध सामाजिक संस्था ज्या आहेत त्यांनी देखील या स्वच्छता मोहिमेमध्ये भाग घेतलेला आहे आणि भाजपने देखील म्हणजे आता महायुती आहे त्यामुळे या ठिकाणी भाजप देखील आहे आणि मंत्री रवींद्र चव्हाण देखील या मोहिमेत सहभागी झाले आहेत. ही ती गाडी आणि ही ती मशीन आहे की जी संपूर्णपणे अगदी फोर्सने पाण्याने देखील आणि या ब्रशने देखील पूर्णपणे डिवायडर जे ते क्लीन करते आणि या मोहिमेमध्ये अशा पद्धतीनं ही संपूर्ण मंडळी जी आहेत ही सामील झालेली आहेत. विविध सामाजिक संस्था असतील, महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, या सगळ्या जणांनी या मोहिमेमध्ये विशेष सहभाग घेतलेला आहे. आणि आता त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आठवड्यातून एक दिवस म्हणजे किमान 2 तास ही मोहीम जी आहे स्वच्छता मोहीम ती राबवली जाईल आणि त्या मोहिमेमधून संपूर्ण Kalyan डोंबिवली परिसर जो आहे तो स्वच्छ केला जाईल, जेणेकरून लोकांना या मोहिमेतून एक वेगळं काहीतरी मिळेल आणि आपलं घर जसं आपण स्वच्छ ठेवतो त्या पद्धतीने स्वच्छ संपूर्ण ठेवलं जाईल, अशीच या सगळ्या मोहिमेतून सुरुवात होताना दिसते. बाईट द्या ना. काय म्हणते की ते आले बघ.
Kalyan च्या पूर्वेमध्ये मलंग रोड जो आहे त्या मलंग रोडवरती डीप क्लीन ड्राईव्ह ही मोहीम जी ती राबवली जाते. आपल्यासोबत मंत्री रवींद्र चव्हाण साहेब. चव्हाण साहेब, ज्या पद्धतीने ही सगळी यंत्रणा वापरली गेलेली आहे, डिवायडर स्वच्छ करणं, रस्ते स्वच्छ करणं, कुठेतरी शहर एक घरासारखं स्वच्छ पाहिजे ही मोहीम यातून सांगते.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण भारतामध्ये स्वच्छ भारत मिशन हे सुरू आहे. प्रत्येक शहर स्वच्छ झालं पाहिजे म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून स्पर्धा प्रत्येक नगरपालिका महानगरपालिकेमध्ये झाल्या पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून प्रत्येक वर्षामध्ये अशा स्पर्धा होतात आणि धुळीचं पूर्ण जे साम्राज्य, मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चरची कामं प्रत्येक शहरांमध्ये सुरू असल्यामुळे होत आहे आणि त्यामुळे त्या दृष्टिकोनातून डीप क्लीन झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून एक नवीन यंत्रणेच्या माध्यमातून जे स्वच्छ रस्ते किंवा डिवायडर स्वच्छ झालं पाहिजे असं मुंबई महानगरपालिकेमध्ये त्याची सुरुवात झाली. आज Kalyan डोंबिवली महानगरपालिकेमध्ये सुद्धा आयुक्त यांच्या पूर्णच्या पूर्ण मार्गदर्शनाखाली आज या सगळ्या गोष्टीला सुरुवात झाली.
ज्या पद्धतीनं मुंबई असेल किंवा Kalyan डोंबिवली शहर असेल प्रदूषित शहर म्हणून घोषित झालं होतं, यादींमध्ये आलं होतं, कुठेतरी या सगळ्या मोहिमेमुळे ती गोष्ट कुठे कमी होईल किंवा ते नाव पुसलं जाईल?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जे जे शहरं किंवा ज्या ज्या शहरांमध्ये प्रदूषणाच्या संदर्भामध्ये विषय हा त्या प्रदूषणापासून तो शहर हे मुक्त झालं पाहिजे, त्यामध्ये काही सुधारणा झाल्या पाहिजे, त्या काही सुधारणा सुचवल्या गेल्या होत्या. यामध्ये ध्वनी प्रदूषण असेल किंवा त्यामध्ये पाण्यामधलं रासायनिक दृष्ट्या ज्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये MIDCs आहेत, कंपन्या आहेत, त्यामध्ये तिथल्या असणाऱ्या ज्या कंपन्या असतात त्या रासायनिक कंपन्या त्या त्यांचं जे प्रोडक्शन केल्यानंतर जे दूषित पाणी आहे ते डायरेक्ट विदाऊट ट्रीटमेंट हे कुठेतरी नाल्यांमध्ये किंवा तिथे असणाऱ्या पाण्याचा जो स्रोत असतो त्या स्रोतामध्ये डायरेक्ट पाठवण्याचं काम करतात. त्यामुळे असं प्रदूषण होत असतं. त्याच्यावरती सुद्धा नियंत्रण करण्याचं काम हे शासनाच्या माध्यमातून केलं जातं.
तर ही मोहीम जी आहे ही साधारणपणे कधीपर्यंत राबवली जाईल आणि शहर Kalyan डोंबिवली शहर जे आहेत ते स्वच्छ होतील कधीपर्यंत?
मग एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, Kalyan डोंबिवली महानगरपालिकेमध्ये 122 प्रभाग आहेत. या 122 प्रभागांमध्ये हे नित्यनेम चालणारी ही प्रक्रिया आहे. आत्ताच आयुक्तांशी त्या संदर्भामधलं बोलणं झालेलं आहे की एका तासामध्ये जवळजवळ 5 ते 6 किलोमीटर हा पूर्णच्या पूर्ण रस्त्याचं हे स्वच्छता केली जाते. त्यामुळे जवळजवळ 700 ते 800 किलोमीटरच्या जवळपास असणारे मुख्य रस्ते आहेत. या मुख्य रस्त्यांवरती ही सर्व प्रक्रिया राबवता येऊ शकते आणि ही अविरत चालणारी प्रक्रिया आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळेला हे सर्व काम करणं हे अपेक्षित आहे.
लोकांनी यात सहभागी व्हावं, लोकांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद द्यावा, जेणेकरून आपलं घर जसं स्वच्छ तसं शहर देखील स्वच्छ होईल. लोकांना काय आवाहन कराल?
हे लोकांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी स्वच्छ भारत मिशन सुरू केल्यापासून प्रत्येकाच्या वागण्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. प्रत्येकजण स्वच्छतेच्या बाबतीमध्ये काळजी घेत आहे. वयोवृद्धांपासून, NGOs पासून लहान मुलं तर यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं योगदान आहे. लहान मुलं तर हल्ली कोणी एखादा ज्येष्ठ नागरिक जर चुकत असेल तर तो त्याला लहान मुलं समजून सांगतात की आपल्याला हे जे आपण करताय हे चुकीचं आहे, असं सांगण्याचं काम करतात. त्यामुळे बालमनांवरती आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जी जनजागृती करण्याच्या संदर्भात सांगितलं त्याचा सर्वात जास्त परिणाम आहे. आणि NGOsच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये हे पूर्णच्या पूर्ण अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी राबवण्याचं काम केलं जाते.
नक्कीच NGO असतील किंवा लोकसहभागातून अशा अनेक गोष्टी होतात आणि यामुळेच शहरं स्वच्छ होतील किंवा विविध समस्या ज्या शहरातल्या सुटतील आणि अशा पद्धतीने ही मोहीम जी आहे ती अजूनही सुरू राहील. मंत्री रवींद्र चव्हाण जे आहेत त्यांच्या विविध कार्यक्रमाकरता ते पुढे चाललेले आहेत.
आम्ही स्वच्छता अभियान आहे. IBN Lokmat, IBN Lokmat.
ऐक ना, याच्यावरती एक करूया, त्याला सांगूया चालू कर. नाही करेल ना आता, हे बघ ना इकडे आला ना तो. ए बबन, चालू कर ना जरा, चालू कर ना जरा तू.
पूर्ण पाणी उडतं.
तिकडे जाते रे, या इकडे येत नाही, मला माहिती आहे ना.
त्याला
तू इकडनं सुरुवात कर, कशा प्रकारे आहे ते.
दाखव पहिले मग. चालू कर.
ओके, चालू करस. हा, चालू करा, चालू करा. लांब राहा.
बोल.
बोल आहे.
Kalyan मध्ये डिप क्लीन ड्राईव्ह सुरू आहे आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका लोकांचा सहभाग हे आहेत, पण याचबरोबरीनं एक मशीन जी आहे या मशीनचा वापर इथं केला जातोय. इथं पाहिलं तर अगदी फोर्सने जोरदारपणे पाणी जे आहे ते डिवायडरवर मारले जाते आणि मागून ब्रश आहेत तीन लेअरचे ब्रश आहेत, यामध्ये सॉफ्ट, हार्ड आणि अति हार्ड म्हणजे जास्त कडक पद्धतीचा ब्रश आहे, जो तिथे साचलेला मळ असेल किंवा काही घाण असेल ती काढतं आणि पूर्णपणे संपूर्ण रस्ता जो आहे आणि डिवायडर जो आहे तो क्लीन करतो. कालपासून आपण पाहिलं तर खाली देखील फोर्सने पाणी येतं आणि तिथली जी काही माती असेल किंवा झाडं असेल ती देखील काढून टाकतं. इथे बघा आता हा संपूर्ण मातीचा ढिगारा आहे तो पूर्णपणे साफ होईल. आणि फक्त पुढे नाही तर मागे देखील मशीन आहे. Kalyan डोंबिवली महानगरपालिकेने एक प्रायोगिक तत्वावरती ही मशीन जी आहे ती मशीन स्वच्छता मोहिमेकरता राबवलेली आहे. इकडे पाहिलं तर जो कचरा आहे तो पूर्णपणे इथून खाली फ्लॅपच्या माध्यमातून तर पुढे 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 जातो आणि ही संपूर्णपणे मशीन आहे. हा रोड जो आहे इथं पाहिला आता बघा अशा पद्धतीने संपूर्ण रोड जो आहे तो क्लीन होतो आणि फवारा मारल्यानंतर हवा देखील येते आणि अशा पद्धतीने डिवायडर जो आहे तो पूर्णपणे क्लीन होतो. या संपूर्ण मशीन जी आहे ही प्रायोगिक तत्वावरती मागवली गेलेली आहे आणि यातून तासाभरामध्ये कमीत कमी 8 ते 10 किलोमीटरचा रस्ता जो आहे तो क्लीन केला जातो. अशा पद्धतीची संकल्पना आहे आणि मशीन जे आहे या स्वच्छता मोहिमेमध्ये खूप मोठा सहभाग जो आहे तो या मशीनचा आहे आणि त्या माध्यमातून आता Kalyan डोंबिवली शहर जे आहे ते स्वच्छ केलं जाणार आहे. ब्युरो जर्नलिस्ट प्रवीण शेट्टी, अजित मांढरे, news 18 lokmat, Kalyan.